नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, shetkari boy यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे एक शेतकरी आले होते, तर त्यांना आपण तीन गायाचा व्यवहार करून दिलेला आहे. तर चला आपण व्यवस्थित माहिती घेऊ कितीला व्यवहार झालेला आहे, कसं झालेलं आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार भाऊ, आपलं नाव गाव सांगा ना.
नमस्कार. विशाल धनंजय देशमुख, जिल्हा धाराशिव, तालुका वाशी.
अ, तर अ, आपण किती गायची खरेदी केलेली?
तीन गायची खरेदी केलेली आहे.
तीन गायची खरेदी केलेली का? पाहू शकता मित्रांनो, तीन गायची खरेदी केलेली आहे.
हा,
तर अ, कसा व्यवहार झाला बरं?
व्यवहार चांगला झाला.
व्यवहार चांगला आला.
हा हा, व्यवहार पटला.
तर अ, आपला व्यवहार पटला ना तुम्हाला? पाहू शकतो मित्रांनो, या तीन गायची खरेदी आलेली आहे. तर एकदम टॉपच्या गाय आहे मित्रांनो तपासून. तर अ, आता सध्या रेंज कशी आहे बाजाराची बरं?
आता रेंज आहे, मीडियम आहे.
मीडियमच रेंज आहे का?
मीडियम जरा गाभण तपासून आहे, साठपर्यंत आहे, साठपर्यंत आहे.
गाभण तपासून साठ प साठपर्यंत आहे.
हा,
चांगली गाई जर घ्यायची असेल तपासून तर पंच साठ प सत्तरपर्यंत घ्यावं लागेल आपल्याला.
चांगले गाय सत्तरपर्यंत घ्यावं लागेल.
तर अ, पाहू शकतो मित्रांनो, साठ सत्तरपर्यंत चांगली घ्यावं लागेल. तर अ, तीन गायचं झालेलं आहे. तर ह्या गाईचा व्यवहार कसा झालेला आहे बरं? सगळ्या तिकडं कोपऱ्यातली
हे झालेला आहे पन्नास हजाराला.
पन्नास हजाराला व्यवहार झालेला आहे का? आणि साडेतीस हजाराला झाले.
हे झालेला सदतीस हजाराला.
गाईचं कितीला व्यवहार झालेला आहे भैया?
हा, एक नंबर गायचं झालेला पन्नास हजाराला.
पन्नास हजाराला व्यवहार झालेला आहे. शेतक आता ह्या शुभम भाऊनी सांगितलं टायमाला किती सांगितले होते?
सांगितलं सांगितलं साठ हजार.
साठ हजार सांगितले होते. तर पन्नास हजाराला व्यवहार झालेला आहे तिचा. आणि ती मधली ती पार्टी आहे ना,
तिला सांगितलं होतं पंचेचाळीस सांगताना
पंचेचाळीस सांगायला सांगितले होते, पण व्यवहार साडे सदो साडे सदोतीस हजाराला व्यवहार झालेला आहे.
साडे
आता या दुधाच्या बोलीमध्ये आहे ना?
ही बारा लिटरच्या मध्ये बोलीमध्ये, ह्या दोन दहा हजारच्या बोलीमध्ये.
हां, दोन दहा दहाच्या. आणि ही मोठी गाय कितीला व्यवहार झालेला आहे?
तिला बासष्ट हजाराला.
बासष्ट हजाराला व्यवहार झालेला आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर अ, एकदम टॉपच्या गाय आहे मित्रांनो. आता तुम तुम्हाला हे गाडी भाडं किती लागलं बरं?
आम्हाला गाडी बाहेर लागलं सहा हजार.
सहा हजार रुपये गाडी भाडं लागलं का? तर अ, साधारण किती किलोमीटर आहे तुम्हाला?
अडीचशे किलोमीटर.
अडीचशे किलोमीटर आहे. तर लोणी बाजारविषयी काय सा- सांगू शकता शेतकऱ्यांना?
दोन्ही बाजारमध्ये सगळ्या सगळ्या प्रकारच्या गायी आहेत, पार्ट्या गाभण तपासून जवळ आलेल्या.
हां
बाजार मोठा आहे, इथे फसवणूक होत नाही कुठल्या प्रकारची.
हां, तर अ, आमचा व्यवहार पटला ना तुम्हाला? तर शेतकऱ्यांना आमच्याविषयी काय सांगू शकता?
पटला. मी शुभम भाऊकडे आले की कॉन्टॅक्टमध्ये राहा, त्यांच्याकडून गाई खरेदी करा, कुठली अडचण येणार नाही.
हां
जी बोली दिली त्या बोलीमध्ये गाय तुम्हाला भेटेल.
हां,
सडमुका लांग बाहेर
सडमुख अंगपडीला तुम्हाला बांधून असतो आम्ही. दुधाची पण तुम्हाला गॅरंटी दिलेली आहे. तर एक दोन लिटर दूध इकडे तिकडे होऊ शकतं, पण गॅरंटी असते दुधाची पण.
हा, गॅरंटी.
आणि गाई जर आजारी बिजारी पडली त्याची पण आपल्याकडे गॅरंटी असते. तर एकदम टॉपच्या गाय खरेदी केलेल्या मित्रांनो शेतकऱ्यांनी. तर अशा क क्वालिटीच्या जर गाय खरेदी करायची असेल तर आपल्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पाहू शकतो मित्रांनो, ही तो चार महिन्याची तपासून गाई आहे मित्रांनो. साधारण दूध तिला चौदा लिटर दूध आहे. ही तिसऱ्या वेतामध्ये मित्रांनो. आता हिला साधारण सहा दात तिचे पूर्ण आलेले आहे. तर अंगासडाच्या बोलीमध्ये तुम्हाला पंच्याहत्तर हजार रुपयाला फायनल भेटेल. हिच्या सांगायला नव्वद हजार रुपये मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, एकदम टॉपची गाई आहे. आता ही पण गाई तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ही हिच्या दुसरं पोटामध्ये साडेतीन महिन्याची तपासून मित्रांनो, चार दात वासरी आहे. तर शिंगडी आहे मित्रांनो. साधारण तिला बारा लिटर दूध आत्ता सध्या चालू आहे. दहा बाराच्या बोलीमध्ये तुम्हाला ती गाई भेटू शकते मित्रांनो. पाहू शकता एकदम टॉपच्या गाय आहे. तर अशा क्वालिटीचे जर गाय खरेदी करायची असेल तर आपल्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. तिचे सांगायला ऐंशी हजार रुपये मित्रांनो, पण समोर समोर आल्यानंतर पासष्ट हजारापर्यंत तिचा भा भाव होऊ शकतो. आता ही थोडी क्रॉसमध्ये मित्रांनो, पाहू शकता. ही सहा दाती वासरी मित्रांनो. आता हिच्या पण पोटामध्ये दोन दुसरं वेत आहे आणि ही दूध दुधाला साधारण आठ लिटर चालू आहे आता सध्या. आठ लिटरच्या बोलीमध्ये तुम्हाला भेटेल. हिचे सांगायला पासष्ट हजार आहे, पण समोर समोर आल्यानंतर पंचावन्न ते साठ हजाराच्या हिशोबाने तुम्हाला गाई भेटून जाईल. ती पलीकडची गाय पाहता मित्रांनो, तीसुद्धा दुसरं वेळ तिच्या पोटा दु दुसरं वासरू तिच्या पोटामध्ये मित्रांनो. तर तिची किंमत सांगायला पंचावन्न हजार आहे. ती पार्टी आहे मित्रांनो, पण समोर समोर आल्यानंतर थोडेफार कमी जास्त होतील. तर अशा क्वालिटीचे जर गाय खरेदी करायची असेल लोणी मार्केटमध्ये तर आपल्या मोबाईल नंबरवर संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. एकदम टॉपच्या गाय तुम्हाला भेटत असते मित्रांनो. अंगासाड्याचे दुधाच्या बोलीमध्ये तुम्हाला गाय भेटते.